काय विसर भोळे?
नमस्कार.
अहो, खिडकीत काय करताय? घरातले का डांबून वगैरे गेले की काय?
अहो, माझा पॅक संपलाय.
पण विसर भोळे, खिडकीजवळ काय करताय?
कोणाचा तरी वायफाय कनेक्ट होतोय म्हणून इथे बसलोय.
दुसऱ्यांचा वायफाय चोरता का? आ, आ? पण मी काय बोलतो, कोणाचा आहे वायफाय ते तरी सांगा.
कोणीतरी किटकेट आहे.
अहो, किटकॅट नसेल, कटकट असेल. मी माझ्या बायकोचं टोपण नाव ठेवलंय. <laughs> हो, म्हणजे तुम्ही माझं वय बाहेर या, तुम्हाला दाखवतो.
स्वतःच्या बायकोचं नाव कटकट ठेवतात. सांगू का तुमच्या बायकोला?
जाऊ दे, सोडलं तुम्हाला.
तुमच्या वायफायचा राउटर माझ्या घराकडे सरकवा.
वाट बघा, म्हणजे दोन मिनिटात करतो.
हा नाही.